वाव, मस्त यमी लाडूला टक्कर देणारी तिळगुळाची ही रेसिपी तुम्ही कधी ट्राय केली का? चला तर मग बघूया या व्हिडिओमध्ये ही आगळी वेगळी recipe. Hi, welcome to my channel. तुम्ही लाडू, तिळाचे लाडू, बर्फी, वडी तिळाची, पापडी तिळाची, गजक खाल्ले असेल, पण ही रेसिपी थोडी वेगळी आहे. चला तर मग करूया. 2 वाटी मैदा घेतला, अर्धी वाटी रवा घेतला, चिमूटभर मीठ घातलं आणि कडकडतं तेल घातलं मोहनसाठी. छान असं गरम कडकडतं तेल घालायचं आहे आणि मिक्स केलं. छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थंड झालं की हाताच्या मदतीने चोळून घ्यायचं आहे पूर्ण पिठाला. हे बघा. आणि आता थोडं थोडं पाणी घालून त्याची कणिक मळून घेऊ. जास्त कडकही नाही आणि जास्त सैलही नाही अशी कणिक मळून घ्यायची आहे. या प्रकारे कणिक मळून झालेली आहे. अर्धा तास रेस्ट देऊ. आता एका पॅनमध्ये 1.5 वाटी तीळ घेतली, 2 ते 1.5 वाटी, आणि छान खमंग भाजून घ्यायची आहे. तीळ अशी तडतडली पाहिजे तेव्हा कुठे ती पूर्ण छानपैकी भाजून होते. छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. आणि मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी साखर घेतली, 4-5 वेलची घातली आणि बारीक वाटून घेतलं. छान वाटून घ्यायची आहे साखर, जास्त साखर नाही घ्यायची आहे. आता आपली तीळ भाजून झालेली आहे, मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली आणि ही पण वाटून घ्यायची आहे तीळ, पण एकदम पावडर नाही वाटायचा आहे, दरदरीत वाटून घ्यायची आहे. हे बघा, आता साखर जास्त का नाही घेतली तर मी पुढे सांगते का नाही घेतली जास्त साखर, पूर्ण व्हिडिओ बघा. आता वाटलेली तीळ काढून घेतली, दरदरीत वाटलेली तीळ. हे बघा, या प्रकारे दरदरी वाटली आहे. आता त्यात साखर घातली, विलायची घातली, काजूची पूड घातली, काजूचं पावडर, चारोळी घातली आणि छान मिक्स करून घेतलं. एकदम मंद गॅस ठेवली आहे. आता डेसिकेटेड कोकोनट घातलं मिल्क पावडर घातलं. मिल्क पावडरनी खूप छान होते ही रेसिपी. बटर घातलं. तुम्ही तूप पण घालू शकता, पण मी बटर घातलं. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं पाणी घालायचं आहे, जास्त नाही, थोडंसं पाणी स्प्रिंकल करायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता गॅस बंद केली, आपलं स्टफिंग तयार झाली. आता आपला डो छान सेट झाला आहे. छान आणखी एकदा मळून घ्यायचा आहे. आता आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे. 2 वाटी गूळ घेतलं आणि त्यात पाणी घातलं तेवढंच आणि याचा पाक करून घेतला. पाक कडक करायचा नाही आहे, असा पतलाच पाक करायचा आहे आपला गुलाबजामच्या पाकसारखा, थोडंसं चिकटसर होतपर्यंत, कडक पाक करायचा नाही आहे. आणि आता त्या तिळाच्या मिश्रणाचे असे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहे. बघा, या प्रकारे छोटे छोटे बॉल्स करून घेतले. अशाच माझ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. हे बघा, या प्रकारे छोटे छोटे बॉल्स करून घेतले. आता या कणकीचे पण छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहे. खूप छान आणि खूप टेस्टी होती ही रेसिपी, यम्मी एकदम. हे बघा, याच्यात स्टफ करून घ्यायचं आहे या प्रकारे. छान सगळे स्टफ करून झालेली आहे. आता ह्या मंद गॅसवर आपल्याला तळून घ्यायचं आहे, स्लो फ्लेमवर. आता या हाताने आपण फ्लॅट करून घेऊ. ह्या झाल्या आपल्या तिळगुळाच्या कचोऱ्या. हाताने थोडं फ्लॅट करून घ्यायचं आहे, थापून घ्यायचं आहे आणि अगदी मंद फ्लेमवर तळून घ्यायचं आहे. छान खुशखुशीत होतात.
छान गोल्डन ब्राऊन कलर येतपर्यंत आपल्याला थोडं पेशन्स ठेवायचा आहे, कारण की तळाला वेळ लागतो मंद गॅसवर, पण रिझल्ट खूप छान येतो. हे बघा, आपल्या तळून झालेले आहे गोल्डन ब्राऊन कलरवर. आता अशाच प्रकारे पुढली बॅच तळून घेऊ. मस्त. चला तर मग या संक्रांतीत तुम्ही ही आगळी वेगळी रेसिपी करून बघा. आपल्या कचोऱ्या तयार झालेल्या आहे, रेडी टू सर्व. आता याला खायचं कसं ते मी सांगते. याच्यावर गुळाचा पाक घ्यायचा, गुळाचा पाक टाकायचा, मस्त जास्त वास्त टाकायचा पाक. आणि याच्यावर डेसिकेटेड कोकोनट किंवा तुम्ही ड्रायफ्रूट्स कुठलेही बारीक केलेले ड्रायफ्रूट टाकू शकता. हे बघा, खायला तयार आपली तिळगुळाची कचोरी. आता कळलं का साखर का कमी घातली मी, कारण की याच्यात जास्तीत जास्त गुळाचा वापर आहे म्हणून. वाव, मस्त. बाहेरून अगदी क्रिस्पी खुसखुशीत आणि आतून एकदम मस्त गोड आणि गुळाच्या पाकात खूप सुंदर लागते ही कचोरी. तुम्ही